निर्भीड स्वराज्य टी व्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा महाराष्ट्राची अस्मिता राष्ट्रमाता राजीव आईसाहेब जिजाऊ यांचा स्मृती दिन सतरा जून रोजी असून या निमित्त सिंदखेड राजा येथील जन्मस्थळ ते स्मृती स्थळ जिल्हा रायगड अशी अभिवादन यात्रा सिंदखेड राजा येथून राजमाता जिजाऊ यांना अभिवादन करून निघाली आहे ही यात्रा सतत तीन दिवस प्रवास करत सतरा जून ला रायगड येथे पोहोचणार आहे या अभिवादन यात्रेचे हे चौथे वर्ष असून महाराष्ट्रातील यावर्षी मोठ्या प्रमाणात जिजाऊ भक्त तसेच शिवभक्त सहभागी होणार आहेत यात्रा जिल्हा पाचाड येथे पोहोचल्यावर जिजाऊ मासाहेबांच्या समाधीला सिंदखेड राजा येथील राजे लखुजीराव जाधव यांच्या राजवाड्यातील पवित्र जलाने अभिषेक करून विधिवत पूजा करण्यात येणार आहे पंढरपूरला ज्या पद्धतीने भाविक जातात त्याच पद्धतीने जिजाऊ भक्तांनी पाचाडला यावे असे आवाहनही आयोजकांच्या वतीने वत करण्यात आले सतरा जून ही राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांचा पुण्यतिथीचा दिवस असतो आणि गेल्या कित्येक वर्षापासून मी रायगड पाचाड येथे मासाहेबांच्या समाधीवर जात असतो परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर एक शल्ला असायचं की जिजाऊ जन्मोत्सवाला लाखो लोक या ठिकाणी हजर असतात परंतु स्मृती दिनाच्या दिवशी त्या ठिकाणी सतरा जूनला अतिअल्प लोक त्या ठिकाणी असायचे आणि मग त्यामुळं असं वाटायचं की आपण इथनं जाऊन माहेरवरून जाऊन त्यांची त्या ठिकाणी आपण पुण्यतिथी साजरी केली पाहिजे आणि हे करत असताना एक आयडिया अशी आली की जिजामाता जन्मस्थळ ते समाधीस्थळ म्हणजे स्मृतीस्थळ या ठिकाणी आपण अभिवादन यात्रा घेऊन गेली पाहिजे म्हणून मागच्या चार वर्षापूर्वी आम्ही अशा बारा गाड्यावर सुरू केलेली ही यात्रा साधारणपणे फक्त बुलढाणा जिल्हा आणि मला वाटतं संभाजीनगर जिल्ह्याचेच मंडळी त्यावेळेस आमच्यासोबत होते परंतु आज जवळपास बावीस जिल्ह्यांचे लोक या ठिकाणी सहभागी होत आहेत आणि जिजाऊमासाहेबांचं समाधीस्थळ हे बऱ्याच लोकांना पाचाळ हे माहिती नाही आणि जिजाऊमासाहेबांचे विचार हे काही सांगण्याची गरज नाही कारण ते सर्वांमध्ये रुजलेले आहेत परंतु ज जन्मस्थळ जसं लोकांना माहिती झालं त्याच पद्धतीनं पाचारचं सुद्धा लोकांना माहिती झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी स्मृती दिनाच्या दिवशीसुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणावर जनतेनं अभिवादन केलं पाहिजे किंवा वर्षभरामध्ये सुद्धा लोकांनी ज्यावेळेस पर्यटक त्या ठिकाणी जातात तेव्हाच त्यांचं दर्शन घेतलं पाहिजे असा एक हेतू ठेवून आमच्या या माहेरवरून आम्ही यात्रा गेल्या चार वर्षापूर्वी सुरू केली आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं ही यात्रा खऱ्या अर्थानं आज आता नावारूपाला येते मी खास करून आमच्या माता भगिनी असतील आमच्या महाराष्ट्रातील तमाम बांधव असतील की जे सर्वजण आपल्या या पाण्या पावसाच्या दिवसामध्ये पेरणीच्या दिवसामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर या कार्यक्रमासाठी हजेरी लावतात आणि साहेबांचे विचार जन जनतेमध्ये या ठिकाणी पोचविण्याचं काम या ठिकाणी करत असतात मी त्यांचं आमच्या या सिनखेडराजा येथील जाधव परिवाराच्या वतीनं आमच्या सिंखेडराजावासी नगरीच्या वतीनं सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राइब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राइब करा आणि बेल ऐकून दाखवायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहता निर्भय स्वराज्य